जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे। तर मित्रांनो, आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे। इथे केदारनाथ मंदिर देखील बांधलं गेलं आहे। मी त्याची तुम्हाला शूटिंग दाखवत आहे। जर तुम्हाला हा कार्यक्रम पाहायचा असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ताकी मी तुम्हाला लगेच अपडेट देत जाईल या सर्व कार्यक्रमाचे। तर मित्रांनो, सिडको गोपाळचावडी येथे हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे आणि मी तुम्हाला तिथला केदारनाथ मंदिर जे आहे बांधकाम चालू आहे एक महिन्यापासून, त्याचा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे। तर मी तुम्हाला डिटेल्समध्ये इथे सर्व माहिती देणार आहे। तर इथे शिवमहापुराण कथा देखील होणार आहे मित्रांनो। आणि तुम्ही पाहू शकता किती भव्य दिव्य असं केदारनाथ मंदिर बांधणं चालू आहे सिडको गोपाळचावडी येथे। तर हे मंदिर बांधण्याकरिता मित्रांनो यांना जे आहे 25 लाख रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे। तर हे पूर्णतः मंदिराला कलर द्यायचा आणि मंदिर बांधायचं, एक महिन्यापासून हे काम चालू आहे। कारण की आपल्या सिडको नगरीमध्ये विश्वशांती 108 कुंड होम केदारनाथ मंदिर देखावा करणार आहेत। इथं तर होमचं चालू आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे पूर्णतः येळूच्या बांबूमध्ये मारला गेलेला शेड आहे। तर याच्यामध्ये ना 108 जोड्या बसणार आहेत होम करण्याकरिता। तर असा खूपच मोठा कार्यक्रम जे आहे इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्या गोपाळचावडी येथे होत असल्यामुळे या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मित्रांनो हा कार्यक्रम पाहण्याकरिता तुम्ही 5 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान कधीही येऊन हा कार्यक्रम पाहू शकता। तर मित्रांनो, वाट कशाची बघताय? या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही सिडको गोपाळचावडी येथे येऊन हा पूर्णतः कार्यक्रम पहा। तर आता आपण होम जिथं बांधले गेले आहे तर त्या ठिकाणावर आलो आहोत। तर तुम्हाला मधली मी शूटिंग करून दाखवत आहे इथे किती मस्त प्रकारे होम जे आहे बांधल्या गेले आहेत मित्रांनो। तर पूर्णतः काम जे आहे 1 ते 1.5 महिन्यापासून चालू आहे इथे करणं। तर किती सारं जे आहे भारी बांधल्या गेलेलं आहे इथे मंडप वगैरे तुम्ही पाहू शकता। तर याला मी झूम करून दाखवतो मित्रांनो। याच्यावर जे आहे पताके लावलेले आहेत, झेंडे लावलेले आहेत आणि इथे कळशारोहण देखील झालेलं आहे होमच्या ठिकाणाचा। तर इथून खूपच भारी वाटत आहे मित्रांनो। तर व्हिडिओमध्ये इतकं भारी वाटत आहे तर समोरासमोर किती भारी वाटत असेल, त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर येऊन बघा मित्रांनो, खूपच तुम्हाला भारी वाटेल। आणि इथे भव्य शिव महापुराण कथा चालणार आहे मित्रांनो। तर या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्याकरिता तुम्ही सिडको गोपाळचावडी येथे या। जर तुम्ही माझा नांदेड जिल्ह्यातून हा ब्लॉग व्हिडिओ पाहत असाल तर एक वेळेस नक्की येऊन मित्रांनो या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा, कारण खूपच तुम्हाला भारी वाटेल शिवमहापुराण कथा ऐकायला, पाहायला। तर तुम्ही सर्व ठिकाणावरची तुम्हाला मी माहिती देत आहे, त्यासाठी आमच्या व्हिडिओला तुम्ही जे आहे भरभरून प्रेम द्या। आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला रोजच्या रोज मी असेच अपडेट देत जाईल मित्रांनो। महिनाभर झालं मी रोजच्या रोज व्हिडिओ टाकत आहे। इथली पलपलची गोष्ट खबर जी आहे तुम्हाला मी देत आहे माझ्या व्लॉग व्हिडिओमधून।
तर आमचे पूर्णतः ब्लॉग व्हिडिओ म्हणजे पाहू शकता माझ्या पेजवरचे. सुरुवात झाली तेव्हापासूनचे मी व्हिडिओ शूट करून टाकलेले आहेत मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही, कारण तुम्हाला खूपच भारी वाटेल कशा प्रकारे बांधकाम झालेलं आहे, कशा प्रकारे बांधकाम करत होते ते डिटेल्समध्ये मी सर्व माहिती दिली आहे. तर हे बघा, चौकोनी आकाराचा जे आहे इथे होम बनलेले आहेत. हे मित्रांनो दिव्य आकाराचा होम आहे. प्रत्येक होमचं मी तुम्हाला शूटिंग करून दाखवलेली आहे. हे बघा, डी आकाराचा होम आहे. हे तीन कोणी आकाराचा होम बनलेला आहे. प्रत्येक होम अलग अलग बनलेला आहे मित्रांनो. हा गोल होम आहे. तर इथं पाहू शकता स्टार आकाराचा होम बनलेला आहे मित्रांनो. तर इथून तुम्ही पाहू शकता किती अलग अलग प्रकारचे जे आहेत होमचे सेक्शन घेतलेले आहेत त्यांनी. खूपच भारी हा कार्यक्रम होणार असल्यामुळे या सुवर्णक्षणाचे साक्षीदार होण्याकरिता एक वेळेस तुम्ही नक्की येऊन बघा. 5 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान हा कार्यक्रम चालणार आहे मित्रांनो. तुम्हाला खूपच भारी वाटेल याची खात्री मी देतो, कारण की इथे किती सारी मेहनत करून हे पूर्णतः सेट बांधण्याचा प्रयत्न चालू आहे आणि पूर्ण काम होण्याचे तयारीवर आलेलं आहे. हा कार्यक्रम बार बार होत नसून असा फक्त 10-20 वर्षामधून एक वेळेस होत असतो. गोपाळचावडीला तर आतापर्यंत कधी झाला नाही, याच्यापुढे कधी होणार नाही, असा एक वेळेसच कार्यक्रम आहे हा. <coughs> माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी तरी पण तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करून टाकत आहे मित्रांनो. आणि हे तुम्ही पाहू शकता गोपाळचावडीमध्ये बांधल्या गेलेला पूर्णतः तुम्हाला तिन्ही जागची शूटिंग करून दाखवत आहे, कारण की हे केदारनाथ मंदिर, विश्वशांती होम आणि भव्य शिवमहापुराण कथा आयोजन एकाच ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जागा अपुरी असल्यामुळे अलग अलग साईडला हे बांधण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर हुबेहूब केदारनाथ मंदिर, जसं तुम्ही केदारनाथमध्ये मंदिर आहे ना, तसंच पूर्णतः मंदिर बांधल्या गेलेलं आहे मित्रांनो. तर खूप भारी वाटत आहे. तर हे पाहण्याकरिता पूर्ण झाल्यावर तर खूपच भारी वाटेल, कारण की याच्यात लाईटिंग वगैरे खूप मस्त प्रकारे लावलेली आहे. तर ते पाहण्याकरिता नाईटला व्ह्यू भारी येईल तुम्हाला. डे आणि नाईटचा तुम्ही हिशोब करून या जेव्हा पण येसाल बघायला भेटायला. मित्रांनो, इथं घंटी ठेवली नाही, इथे नंदी ठेवण्यात येणार आहेत आणि घंटी मधात नेऊन लावतील. आणि पूर्णतः सेट तुम्हाला मी जवळून दाखवत आहे, कारण की मधलंसुद्धा बांधकाम किती भारी वाटत आहे मित्रांनो. याला अजून कलरिंग करायचं बाकी आहे. कलरिंग वगैरे केल्यानंतर तर अजून भव्य दिव्य सेट किती भारी वाटेल, कारण की हे मंदिर केदारनाथचं जर तुम्ही पाहिलं नसेल आतापर्यंत कधी केदारनाथला जाऊन, तर तुम्हाला आपल्या सिडको गोपाळचावडी इथे पाहण्यात येईल असं भारी मंदिर. खूपच भारी वाटत आहे इथं, खूप भारी फिलिंग येत आहे मित्रांनो. तर तुम्हाला फोटोशूट करण्याकरिता सुद्धा भारी व्ह्यू भेटणार आहे. तर एक वेळेस नक्की येऊन हा पूर्ण कार्यक्रम पहा मित्रांनो, कारण की असा इतिहासामध्ये पहिल्यांदाच गोपाळचावडी इथे असा भव्य दिव्य कार्यक्रम होत आहे. याच्या आधी कधी झाला नाही आणि याच्यापुढे होईल की नाही हे माहीत नाही, परंतु जेव्हा बी तुम्हाला चान्स मिळेल हा कार्यक्रम पाहण्याकरिता एक वेळेस नक्की या. तर हा कार्यक्रम पुन्हा पुन्हा मी सांगतो, 5 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान विश्वशांती 108 कुंड होम केदारनाथ मंदिर देखावा आणि भव्य शिव महापुराण कथाचं आयोजन इथे केण्यात आलेलं आहे. त्याकरिता नक्की या आणि या सुवर्णक्षणाचे तुम्ही साक्षीदार व्हा. आपल्या फॅमिलीला घेऊन या, आईवडिलांना घेऊन या, लेकरांना घेऊन या, बायकोला घेऊन या, सर्वांना घेऊन या तुम्ही तुमच्या पूर्ण फॅमिलीला, कारण की तुम्हाला हा पाहण्याकरिता कार्यक्रम खूपच मस्त होणार आहे. तर या सुवर्णक्षणाला तुम्ही पण एक हिस्सेदार व्हा आणि या क्षणामध्ये तुम्ही पाहू शकता किती मस्त प्रकारे पूर्ण केदारनाथ मंदिर बांधल्या गेलेलं आहे. खूप मस्त काम चालू आहे. कारागीर 1 ते 1.5 महिन्यापासून पूर्ण हे सेट मारण्याचं काम करत आहेत. मी रोजच्या रोज येऊन तुम्हाला अपडेट देत आहे इथे. तर खूप मेहनत लागत आहे मित्रांनो हे बांधण्याकरिता, कारण की हा कार्यक्रम खूपच भव्यदिव्य आहे म्हणून 1 ते 1.5 महिन्यापासून यांनी तयारी केलेली आहे पूर्ण कार्यक्रमाचे ठिकाण बांधण्याकरिता. तर आशा करतो तुम्ही नक्की येऊन या कार्यक्रमामध्ये सहभागी होसाल. तर वाट कशाची बघताय, लवकरात लवकर या आपल्या दोस्तांसोबत, सर्वांसोबत आणि हा कार्यक्रम पहा. खरं तर आपल्या आईवडिलांना घेऊन असा कार्यक्रम दाखवण्याचं खूपच मस्त वाटेल त्यांना, कारण की केदारनाथ मंदिर त्यांनी तिथं केदारनाथला जाऊन पाहिलं नसेल तर आपल्या सिडको गोपाळचावडी येथे हे केदारनाथ मंदिर त्यांना पाहायला मिळेल आणि इथूनच केदारनाथचे दर्शन पण घेता येतील, कारण की किती भारी मंदिर बांधलं गेलं आहे मित्रांनो. खूपच मस्त आर्किटेक्चर भारी आहे बरं. यांचा आपण इंटरव्ह्यू देखील घेणार आहोत. त्यांनी म्हणले पूर्ण बांधकाम झाल्यानंतर आम्ही तुम्हाला इंटरव्ह्यू देऊ, तर पूर्ण त्याची माहिती मी तुम्हाला नंतर देईल. तर हे झूम करून तुम्हाला दाखवत आहे मी केदारनाथ मंदिर. तर आता कळसाचं तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहे मित्रांनो. किती मस्त प्रकारे यांनी जे आहे इथे बांधकाम केलेलं आहे. पूर्णतः येळूच्या बांबूमध्ये घेतलेलं आहे. फटाके किती मस्त फडकत आहेत, झेंडे लावलेले भगवे. तर कळस सुद्धा पाहू शकता तुम्ही, याचं कलशारोहण झालेलं आहे. खूपच असा भारी कार्यक्रम आपल्या सिडको गोपाळचावडी येथे पाहायला मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये भरपूर जागी ठिकाणी कार्यक्रम असे केले गेले आहेत मित्रांनो. तर त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मला जाणं झालं नाही, तर आता याच्या पुढे जे कार्यक्रम होणार आहे त्याची पूर्णतः मी तुम्हाला अपडेट देत जाईल. त्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणावर होणार आहे भव्य शिव महापुराण कथा. तर इथे हजारो फॅन लावलेले आहेत, तर हजारो लाईट देखील लावल्या गेल्या आहेत मित्रांनो. खुर्च्या देखील हजारो आलेल्या आहेत इथं बसण्याकरिता पब्लिकला, कारण की 20-25 लाख पब्लिक येईल असे अनुमानानुसार बांधल्या गेलेला हा सेट आहे. आणि इथे पूर्णतः त्यांना बसण्याची सुविधा वगैरे सर्व मार्किंग करून ठेवलेली आहे. तर इथे खूप मधामध्ये अंधार वाटत आहे, कारण की एवढा भला मोठा सेट आहे मित्रांनो, कारण कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला तेवढा अंधार दिसणार नाही. तर मधामध्ये आम्ही गेल्यानंतर खूपच अंधार होता, त्या तरी कॅमेऱ्याने तुम्हाला उजेडच दिसत असेल. तर खूपच भव्य दिव्य असा कार्यक्रम आपल्या सिडको गोपाळचावडी येथे होणार असल्यामुळे या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा आणि हा कार्यक्रम पाहण्याकरिता तुम्ही सिडको गोपाळचावडी येथे नक्की या. कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडपासून अगदी 10 किलोमीटर अंतरावरती हा कार्यक्रम आहे. जर माझा व्हिडिओ तुम्ही नांदेड जिल्ह्यामधून पाहत असाल तर मित्रांनो, सिडको गोपाळचावडी येथे येऊन हा कार्यक्रम तुम्ही नक्की पहा, तुम्हाला खूपच भारी वाटेल. कारण की ज्यांना ज्यांना शिवमहापुराण कथा ऐकू वाटते ते सर्वजण येऊन इथे बसून शिवमहापुराण कथा नक्की ऐकतील अशी मला आशा आहे. कारण की मी नांदेडमध्ये मागच्या महिन्यामध्ये शिवमहापुराण कथा झाली होती 3 जानेवारीला, तर तिथले खूप लोकांनी मला प्रतिसाद दिल्यामुळे मी इथला पण तुम्हाला शिवमहापुराण कथेचा व्हिडिओ करून दाखवत आहे. आणि तुम्हाला बार बार माझ्या चॅनलवरती मी नवीन रोजच्या रोज अपडेट देत जाईल, त्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, ताकी तुम्हाला असेच रोज रोज नवीन नवीन अपडेट जे आहे माझ्या व्हिडिओ चॅनलवरती येत जातील. नांदेड जिल्ह्यामध्ये कुठं काय पाहण्याकरता आहे सर्व काही तुम्हाला इन्फॉर्मेशन माझ्या चॅनलवरती मिळेल. जर तुम्ही आता नवीन जॉईन झाला असला तर माझे मागील व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व काही नांदेड जिल्ह्याची इन्फॉर्मेशन माझ्या रोजच्या रोज ब्लॉगमध्ये भेटत जाईल. तर पूर्ण सेट मित्रांनो तुम्हाला 360 डिग्री कॅमेरा घुमवून दाखवायचे प्रयत्न करत आहे मी, कारण की खूपच भारी सेट मारला गेलेला आहे हा शिवमहापुराण कथेसाठी. तर या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा मित्रांनो, वेळ काढून या, वेळ नाही असं म्हणू नका अजिबात, कारण की खूपच मस्त हा कार्यक्रम आपल्या सिडको गोपाळचावडी होत असल्यामुळे. तर चला मग आता तुम्हाला मी संपूर्ण जे आहे ठिकाणाचा शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन मी दाखवत आहे. तर इथून आता आपण एंटर करणार आहोत इथे होमच्या ठिकाणावरती. तर पाहू शकता पूर्णतः येळूच्या बांबूमध्ये किती भारी कारागीर कला केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे बांधण्याकरिता त्याला 1.5 महिना लागलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त प्रकारे त्यांनी सजवला गेलेला आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया मग अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट असाच राहू देत जा. नवनवीन मी तुम्हाला इन्फॉर्मेशन माझ्या चॅनलवरती देत जाईल. तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मग मित्रांनो नवीन अशाच एका व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर मित्रांनो.